नमस्कार, मी कनिष्का आणि तुम्ही पाहताय My P C M C. Pimpri Chinchwad महापालिका निवडणूक दोन हजार सव्वीस ही निवडणूक अनेक अर्थांनी ऐतिहासिक ठरली आहे, कारण यंदा विजय आणि पराभव यांच्यातील अंतर इतकं कमी होतं की प्रत्येक मताचं वजन जाणवत होतं. आज आपण पाहणार आहोत या निवडणुकीतील सर्वात चुरशीच्या सोळा लढती, जिथे हजार मतांपेक्षा कमी फरकाने उमेदवार विजयी झाले. सर्वात थरारक, सर्वात श्वास रोखून धरायला लावणारी लढत झाली आहे. प्रभाग क्रमांक एकोणीस, आनंदनगर भाटनगर, राष्ट्रवादी काँग्रेसच्या सविता आसवानी यांना मिळाली नऊ हजार पाचशे पंचवीस मते, तर भाजपच्या जयश्री गावडे यांना नऊ हजार पाचशे चार मते. फरक फक्त एकवीस मतांचा. एक मोठ्या कुटुंबा इतका मतांचा फरक आणि निकाल बदलून गेला. याच्या खालोखाल दुसरी चुरशीची लढत प्रभाग क्रमांक आठ, इंद्रायणी नगर, बालाजी नगर, गवळी माथा, भाजपचे डॉक्टर सुहास कांबळे बारा हजार सहाशे अठरा मते, राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थायी समितीच्या माजी अध्यक्ष सीमा सावळे बारा हजार तीनशे बासष्ट मते, फरक दोनशे छप्पन्न मतांचा. पक्षांतर, प्रतिष्ठा आणि ताकद सगळंच पणाला लागलेलं हे रणांगण होतं. प्रभाग क्रमांक बत्तीस, सांगवी, भाजपचे प्रशांत शितोळे नऊ हजार नऊशे शहाऐंशी मते, राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक अतुल शितोळे नऊ हजार सहाशे शहाण्णव मते, मताधिक्य दोनशे नव्वद. नाव एक, घर एक, पण राजकीय लढत मात्र टोकाची. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेले भाजपने विश्वास टाकलेला चेहरा मंदार देशपांडे. प्रभाग क्रमांक एकोणीस, आनंदनगर भाटनगर, मंदार देशपांडे भाजप सहा हजार तीनशे सत्तर, माजी नगरसेवक काळूराम पवार राष्ट्रवादी सहा हजार पंचावन्न, फरक तीनशे पंधरा मते. नवखेपणावर मात करत मिळवलेला हा विजय चर्चेचा ठरतोय. प्रभाग क्रमांक तेवीस, थेरगाव, योगिता बारणे राष्ट्रवादी आठ हजार चारशे सहासष्ट, सोनाली गाडे भाजप आठ हजार सत्तावीस, फरक चारशे एकोणचाळीस मते. प्रभाग क्रमांक एकतीस, नवी सांगवी, ज्ञानेश्वर उर्फ माऊली जगताप भाजप आठ हजार पाचशे अकरा, राजेंद्र जगताप राष्ट्रवादी सात हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी, फरक पाचशे तेवीस मते. प्रभाग क्रमांक तीस, दापोडी, प्रतीक्षा लांघी जवळकर राष्ट्रवादी नऊ हजार चारशे एक्क्याऐंशी, उषा मुंडे भाजप आठ हजार नऊशे सत्तेचाळीस, फरक पाचशे चौतीस मते. प्रभाग क्रमांक सत्तावीस, रहाटणी, सागर कोकणे राष्ट्रवादी चौदा हजार नऊशे एकोणसत्तर मते, चंद्रकांत नखाते भाजप चौदा हजार तीनशे एकोणसत्तर, फरक सहाशे मते. प्रभाग क्रमांक बावीस, काळेवाडी, कोमल काळे भाजप नऊ हजार दोनशे एक्क्याण्णव, उषा काळे राष्ट्रवादी आठ हजार सहाशे अठरा, फरक सहाशे त्र्याहत्तर मते. प्रभाग क्रमांक तेरा, निगडी, उत्तम केंदळे भाजप सात हजार एकशे दोन, सचिन चिखले मनसे सहा हजार चारशे पंच्याण्णव, फरक सातशे सहा मतांचा. प्रभाग क्रमांक तीस, दुसरी लढत, राजू बनसोडे राष्ट्रवादी आठ हजार सातशे अठ्ठ्याण्णव, चंद्रकांता सोनकांबळे भाजप चिन्ह आर पी I आठ हजार सत्याऐंशी.
फरक सातशे अकरा मतांचा. प्रभाग क्रमांक पाच भोसरी भीमाबाई फुगे राष्ट्रवादी तेरा हजार पाचशे तेवीस, अनुराधा गोफणे भाजप बारा हजार सातशे एकोणनव्वद, फरक सातशे चौतीस मतांचा. प्रभाग क्रमांक सत्तावीस आणखी एक अर्चना तापकीर भाजप दहा हजार चारशे अठ्ठ्याहत्तर, अनिता थोपटे राष्ट्रवादी नऊ हजार सातशे चौतीस, फरक सातशे चव्वेचाळीस मतांचा. प्रभाग क्रमांक एकतीस आणखी एक दीप्ती कांबळे राष्ट्रवादी दहा हजार सातशे छत्तीस, दुर्गा कौर आदियाल नऊ हजार नऊशे एक्क्याण्णव, फरक सातशे पंचेचाळीस मतांचा. प्रभाग क्रमांक आठ दिग्गजांचा पराभव, तुषार सहाणे राष्ट्रवादी चौदा हजार दोनशे सतरा, विलास मडिगेरी भाजप तेरा हजार चारशे सत्तावीस, फरक सातशे नव्वद मतांचा. प्रभाग क्रमांक बारा तळवडे शिवानी नरळे भाजप चौदा हजार चारशे एकोणचाळीस, सीमा भालेकर राष्ट्रवादी तेरा हजार चारशे पंचावन्न, फरक नऊशे चौऱ्याऐंशी. या सोळा लढतींनी एक गोष्ट स्पष्ट केली आहे, पिंपरी चिंचवडमध्ये प्रत्येक मत महत्त्वाचं आहे आणि प्रत्येक प्रभागात सत्ता बदलू शकते. ही होती पिंपरी चिंचवड महापालिका निवडणूक दोन हजार सव्वीस मधील सर्वात चुरशीच्या सोळा लढती. धन्यवाद.